आज कल्याण डोंबिलीची आज गेली पस्तीस ते चाळीस वर्षापासून कल्याण डोंबिलीच्या झोपडपट्ट्यांच्या संदर्भात हा मोर्चा आम्ही आणलेला आहे या मोर्चाच्या माध्यमातून आज आपल्याला पाहिलं आहे तुम्ही करत खऱ्या अर्थानं जर प्रत्येक झोपडपट्टीत जाऊन सर्वे केला तर दरोजे नाहीत पायवाटा नाहीत आणि कुठल्या प्रकारची अशी भयानक अशी परिस्थिती आहे डोंबिली कल्याणमध्ये हे सरकार सातत्याने योजना आणतं बी एस पी सारखा प्रकल्प आला आठ ते दहा हजार घरामध्ये आज कुत्री मांजरे राहतात परंतु सरकारला ती घरं उपलब्ध गरिबांना द्यायला वेळ नाही कल्चर डेव्हलपमेंट योजना जी आहे ती आणण्याचा प्रयत्न करून लवकरात लवकर लागू करावा आणि ह्याच कल्याण डोंबिलीच्या लोकांना गोरगरिबांना घरं सरकारनं द्यावा अशी मागणी मी प्रशासनाकडे विनंती करण्यासाठी आज आलेलो आहे या ठिकाणी मी आज जरी ठिकाणी निवेदन द्यायला आज आलेलो आहे परंतु उद्याचं निवेदन द्यायला मी येणार नाही तर स्वतः प्रशासनाला निवेदन घ्यायला यावं लागेल अशा परिस्थितीमध्ये ही भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो आहेत आज कल्याण डोंबिलीच्या झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे जवळजवळ आज पस्तीस ते चाळीस हजार घरांचा प्रश्न आहे अनेक घरं या डोंबिवलीमध्ये गरिबांची घरं आहेत सरकारला किंवा इथल्या प्रशासनाला गरिबाकडे लक्ष द्यायला वेळ नसल्यामुळे सरकारची कान उघडणी करण्यासाठी प्रशासनाची कान उघडणी करण्यासाठी मोर्चाच्या माध्यमातून मी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे